नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मका पिकाविषयी माहिती बघणार आहोत. त्यालाच sweetcorn असे म्हणतात इंग्लिशमध्ये. तर ही मका ही CP2 या व्हरायटीमध्ये मोडते.
एका कणसाचे वजन साधारणपणे 500 ग्रॅमपर्यंत भरते.
तर एकरी साधारणपणे 3 किलो बी लागते. जर आपण टोकन पद्धतीने बी लावले तर साधारणपणे 2.5 किलोपर्यंत बी लागते. खत व्यवस्थापनामध्ये मका पिकास 10-26-26, 14-35, पोटॅश तसेच झिंकची आवश्यकता असते. तर यापैकी आपण 10-26, 14-35 यापैकी कोणतेही खत आपण देऊ शकता.
75 ते 90 दिवसाच्या
असल्याने साधारणपणे जमिनीच्या मगदुरानुसार पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. पाण्याच्या पाळीमध्ये आपण प्रत्येक भरणीमध्ये 12-61, 13-40-13, 0-52-34 या खताचा वापर करू शकतो. मका पिकाचे एकरी उत्पादन हे साधारण 180 पिशवी ते 200 पिशवीपर्यंत भरते. साधारणपणे एक पिशवी ही 35 ते 40 किलोपर्यंत भरते. एकरी साधारणपणे 30 ते 40 हजार रुपये खर्च वजा जाऊन आपणास 1 लाख रुपयापर्यंत होत. तसेच अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर आपण फोन करू शकता. धन्यवाद.